खेळायचा कुस्तीला?
महाराष्ट्राला सर 7 वर्ष केली.
कुस्ती म्हणजे कुठनं, मुंबईमधनं खेळायचा?
कुस्ती. मुंबईमधून, मुंबई जिल्ह्यात.
कुठल्या व्यायाम, हा बरं, काय झालं?
मी ते हे जे लक्ष्मीनारायण व्यायामशाळा.
लक्ष्मीनारायण व्यायामशाळा.
हा.
त्यात व्यायाम करायचा.
व्यायाम.
वजन किती होतं तुमचं?
वजन 74 किलो.
बरं, मग 7 वर्ष तुम्ही कंटिन्यू खेळला?
कंटोनीत माझी मुंबईमधनं फर्स्ट निवड व्हायची 7 वर्ष महाराष्ट्रात.
महाराष्ट्राला निवड व्हायची. मग महाराष्ट्राला आल्यावर काय झालं?
महाराष्ट्रात काय व्हायचं, पुऱ्या प्रत्येक जिल्ह्यामधली पोरं फस यायची. त्याच्यामध्ये ती 4-5 कुस्तीपर्यंत टेकायचं, मग
पडायचं, म्हणजे जे काय असेल ते.
कमीत कमी दुसऱ्या तिसऱ्या नंबर.
मग तुम्ही कोण महाराष्ट्र केसरी झालं तुमच्या तुमच्या वेळी आठवतं तुम्हाला एखादा?
संजय पाटील.
आटकेकर.
आटकेकर.
हा, तो झाला.
हा, तो त्यावेळी महाराष्ट्र केसरी झाला, पण त्याची आणि माझी कामगार केसरीला ह्याच्यामध्ये मुंबईमध्ये कुस्ती आली.
आटकेकराची महाराष्ट्र केसरीची. बरं, मग काय झालं?
तो महाराष्ट्र केसरी त्यावेळी नव्हता.
नव्हता.
दुसऱ्या वर्षी झाला आणि त्यावेळी ते तिथं कामगार केसरीच्या कुस्त्याला आला.
हा, जय हिंद, जय भारत. आज अशा एका पैलवानाकडे आलेलो आहे, त्यांचं वय आहे 64 आणि कोल्हापूर लक्ष्मीपुरीमध्ये हमालीच काम करतायत. हे जुन्या काळातील नामांकित पैलवान आहेत. पैलवान नमस्कार.
नमस्कार.
तुमचं बालपण जे कुस्ती तुम्ही खेळायचं ते कुठे खेळायचं?
तिथे गावाकडे खेळायचं.
करंजपेनात.
करंजपेना.
आणि तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर.
जिल्हा कोल्हापूर.
बरोबर. मग तुम्ही मुंबईला जाणार कसं योग आला तुम्हाला?
मुंबईला कसं आहे, मला इथून आमचे तिथं चुलते आहेत तुमच्या भागचे, मला वाटते ते शिवाजी मस्के म्हणून माहिती असतील.
हा, शिवाजी मस्के, हा.
हा.
पैलवान चांगले.
पैलवान चांगले, ते रेल्वेत होते.
हा हा
तिकडे आमचे चुलत्याची आणि त्यांची माहिती होती, त्यांनी मला तिकडे बोलवलं. मी इकडे आमच्या भागात जवळजवळ बऱ्यापैकी कुस्त्या म्हणजे लाचच्या कुस्त्या चांगल्या करतो, त्याच्यामुळे मला तिथं बोलवलं.
केल्या. केल्या.
तर रेल्वेत बोलवल्यानंतर तिथं काय त्यांनी मस्किनीने काय सांगितलं, तुम्ही एक 2-3 महिने इथं आमच्या व्यायामशाळेत माटून गेला.
हा, व्यायाम करा.
रेल्वेमध्ये व्यायामला या. ठीक आहे म्हणलं. तेवढ्यात मी आमचे आमचे पाहुणे एक मोफतलालला होते, त्यांनी मला मोफतलालला कामाला ठेवलं. मेकॅनिकला राहिलं. मग तिथं राहिल्यानंतर दत्ता सामंतचा 1-2 वर्षांनंतर संप झाला.
दत्ता सामंत.
दत्ता सामंत. त्या संपात ते काम गेलं. मग मी नंतर खटावला राहिलो, खटाव.
पण तुम्ही रेल्वेत का गेला नाही सा?
त्याच्या रेल्वे तिथून मी राहायला लालबागला आणि ते जरा लांब होतं.
लांब होतं, मग जाणं येणं परवडत नव्हतं.
जाणे परवडायचं काही संबंध नाही, पण ते जरा लांब होतं. आणि पहिला मी
मग दत्ता सामंत ह्याच्यातून तुम्ही बाहेर पडला.
हा.
मग तुम्ही महाराष्ट्राला किती वर्ष खेळला कुस्तीला?
महाराष्ट्राला सर 7 वर्ष केली.
कुस्ती म्हणजे कुठनं, मुंबईमधनं खेळायचा?
कुस्ती. मुंबईमधून, मुंबई जिल्ह्यात.
कुठल्या व्यायाम, हा बरं, काय झालं?
मी ते हे जे लक्ष्मीनारायण व्यायामशाळा.
लक्ष्मीनारायण व्यायामशाळा.
हा.
त्यात व्यायाम करायचा.
व्यायाम.
वजन किती होतं तुमचं?
वजन 74 किलो.
बरं, मग 7 वर्ष तुम्ही कंटिन्यू खेळला?
कंटोनीत माझी मुंबईमधनं फर्स्ट निवड व्हायची 7 वर्ष महाराष्ट्रात.
महाराष्ट्राला निवड व्हायची. मग महाराष्ट्राला आल्यावर काय झालं?
महाराष्ट्रात काय व्हायचं, पुऱ्या प्रत्येक जिल्ह्यामधली पोरं फस यायची. त्याच्यामध्ये ती 4-5 कुस्तीपर्यंत टेकायचं, मग
पडायचं, म्हणजे जे काय असेल ते.
कमीत कमी दुसऱ्या तिसऱ्या नंबर.
मग तुम्ही कोण महाराष्ट्र केसरी झालं तुमच्या तुमच्या वेळी आठवतं तुम्हाला एखादा?
संजय पाटील.
आटकेकर.
आटकेकर.
हा, तो झाला.
हा, तो त्यावेळी महाराष्ट्र केसरी झाला, पण त्याची आणि माझी कामगार केसरीला ह्याच्यामध्ये मुंबईमध्ये कुस्ती आली.
आटककरांची महाराष्ट्र केसरीची. बरं, मग काय झालं?
तो महाराष्ट्र केसरी त्यावेळी नव्हता, दुसऱ्या वर्षी झाला आणि त्यावेळी ते तिथं कामगार केसरीच्या कुस्त्याला आला.
नव्हता.
त्याची आणि माझी लास्टला कुस्ती झाली. मग मला त्याने
मारलं. बरोबर आहे. मग आणि कोणाबरोबर झाली तुमची कुस्ती? नामांकित पैलवान जसे संजय पाटील आटककर एक नामांकित पैलवान होता, महाराष्ट्र केसरी झाले होता.
मग ते सगळ्या रेल्वेमधली आहेत पोरं बरेच होते.
कोण कोण तरी एखाद्या आठवणीतलं काय?
एवढे लोखंडे.
बापू लोखंडे बरोबर झाली?
बापू लोखंडेंचा भाऊ आहे ना, त्याच्या ते तिथं बापू लोखंडे होते, त्याच्या भावाची आणि माझी झाली. 74ला तो पण खेळायचा.
बरोबर, काय झालं त्यात?
मुंबईमध्ये चांगली पोरं असायची. त्याला एक वर्ष मी घालवला, माझी निवड झाली. दुसऱ्या वर्षी त्यानं घालवला.
असं झालं.
असं आहे.
म्हणजे बापू लोखंडेच्या भावाला सुद्धा मारलेलं तुम्ही एकदा.
हा, त्याने.
बरोबर. आणि तुमच्या मला सांगा, आणि तुम्ही जे महाराष्ट्र केसरीला तुम्ही ज्यावेळी जायचं का नाही, त्यावेळी आणि कोण कोण महाराष्ट्र केसरी झाले?
ते आहे.
संजय आटककर एक झाला, दुसरा कोण झाला महाराष्ट्र केसरी? अप्पालाल शेख झाला का तुमच्या वेळी?
पलाल शेख.
गोरख सरक ती नंतरची, मला वाटतं गोरख सरक नंतरची.
नाही, ते नंतर. नंतर.
तुमचं 64 वर्ष वय, साल किती होतं सांगा तुम्ही ज्यावेळी गेलता तुम्ही महाराष्ट्र चॅम्पियनसाठी?
मी मला वाटतं 80, 90, 96, 97च्या आसपास गेलो.
96 97 नसेल हो, अगोदरचा कालखंड असावा, कारण तुमचं वय 64 आहे.
96 सांगतोय काय मी बघा.
86 हो का? बापू लोखंडे झाले 81 ला महाराष्ट्र केसरी.
ते अगोदर इथं कोल्हापूर.
85 ला झाले विष्णू जोशीलकर.
विष्णू जोशी.
सॉरी, 85 झाले आपले तुमचे महाराष्ट्र केसरी नामदेव मुळे.
हा.
86 ला झाले विष्णू जोशीलकर. रामा मानेची त्यांची फायनल आली.
रामा माने.
बरोबर का? तर मग रामा माने वगैरे त्यावेळी मोठी होती तुमच्यापेक्षा.
आम्ही ज्यावेळी हा, रामा मानेची मी कुस्ती बघा तुम्हाला सांगतोय का, अमरावतीला बघितली.
कुठं कुठं?
अमरावतीला. पण हा, गेलो.
त्या आदेशाला गेलता तुम्ही? मग पैलवान म्हणून गेलता?
हा.
बरं, बरं, मग काय झालं?
मी 74ला होतो त्यावेळी. त्यावेळी ते महाराष्ट्र केसरी झाले ते.
उप महाराष्ट्र केसरी झाले रामा माने हो.
हा, उप महाराष्ट्र केसरी दिलीप पवार म्हणून एक रेल्वेमधले.
म्हणजे संभाजी पवारांचा भाऊ?
हा हा हा.
बिजलीमाल संभाजी पवारांचा भाऊ. दिलीप पवार, बरं.
दिलीप पवार, ते पण रेल्वेतच होते.
बरं, हा.
ते सगळे माहितीचे जी आहेत सगळे.
मग त्यांची कुस्ती कोणाबरोबर भेटली रामा मानेंची? दिलीप पवार बरोबर?
दिलीप पवार बरोबर नाही, दुसरे कोणतरी होते ते ह्याच्या, तो मिलिटरीतला कोणतरी होता.
बर, मग काय झाली कुस्ती त्यात?
की महाराष्ट्र केसरी झाला तो, हे मिलिटरीतलाच होता पैलवान तो.
हा हा हा
तो महाराष्ट्र केसरी झाला, उप महाराष्ट्र केसरी माने झाला.
रामा माने. रामा माने पैलवान कसे होते हो खेळायला?
हे चांगले होते मग.
राम चांगले.
चांगले.
तुमच्या आवडीचा पैलवान कोण हो? तुम्ही एवढ्या आता कुस्त्या बघितल्या, तुमच्या आवडीचा पैलवान कोण खेळत्याला?
तसं आहे, रामा माने चांगला.
रामा माने.
आणि असा काय ह्याचा नाही.
गर्विष्ठ नाही.
गर्विष्ठ नाही.
म्हणजे गरिबीतून आलेला पैलवान.
हा.
तुम्ही
त्याच्यानंतर दिलीप पवार पण चांगला होता. त्याचं पण 74 वय होतं.
74 वजन.
74 किलो वजन. ते महाराष्ट्र केसरीच्या सामन्याला कसं असतं, 74 किलो जर वजन असेल तर ते महाराष्ट्र केसरी वरच्या ओपनला खेळू शकतो.
होय, म्हणजे छोटा रावसाहेब मगर झाले ते एकदा महाराष्ट्र केसरी, बरोबर ना? 74 सगळ्यात कमी वजनाचा महाराष्ट्र केसरी छोटा रावसाहेब मगर.
हा.
बरोबर.
असं याच्यात आहे कुस्ती.
मग तुम्ही आता हमाली करताय का करताय? पैसा नाही म्हणून?
पैसा नाही म्हणून असं नाही. आता माझा मुलगा <laughs> मिलिटरीत आहे, त्याला 75,000 पगार आहे. दुसरा आहे संघामध्ये, त्याला 14,000 पगार आहे. शेती आहे, ऊस आहे.
मग हे का करताय?
हे कसं होतंय माहिती आहे, हे काय इथं पण 10-20 हजार आपल्याला पगार मिळतोय, व्यायाम होतोय.
म्हणून करताय?
हो.
पैशासाठी नाही?
पैशासाठी असं नाही.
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 पण तुम्हाला हा अपमान वाटत नाही का हमाली करणं?
मला अपमानाचं ह्याचं काही नाही. कधी आतापर्यंत कुठल्याच ह्याच्यात नाही बाबा मला हे बरं दिसत नाही ते, मला सगळे काम व्यवस्थित.
म्हणजे असं काय कोणी मानायची गरज नाही की मला मी मोठ्या पैसेवाल्या पोरगा आहे, माझी पोरं पैसेवाले आहेत म्हणून मी हमाली बंद करायला पाहिजे, आपल्या जुन्या गोष्टी विसरायला पाहिजे.
नाही, नाही. नाही, नाही. हा, नाही, तसं काही नाही. मला कुठलाच अपमान वाटत नाही.
ही फार मोठी गोष्ट आणि ही पैलवानाकडून शिकायला भेटते. म्हणजे मुलगा मिळवतात तरी सुद्धा हा माणूस हमाली करतात आणि लक्ष्मीपूरमध्ये पोती उचलतात. आणि आज आपण थोडा पैसा आला तर आपण कर्ज काढतो, गाड्या बिड्या घेतो, आपलं आयुष्य आराम करतो, परत ती कर्ज फेडण्यात पूर्ण आयुष्य घालवतो. अशी परिस्थिती आहे आहे ना आत्ताची परिस्थिती?
बरोबर.
मग तुम्ही आता स्वतःच्या जीवावरच तुम्ही काय तुम्ही मुलांच्यावर डिपेंड नाही आहे तुम्ही.
नाही नाही नाही.
मग शेती बिती काय करताय का नाही?
शेती करतो ना.
किती शेती?
शेती एक 3 एकर रान आहे.
अरे वा.
त्यातल्या ऊसाचं एक अर्धा एकर असते.
हा, आणि बाकी सगळं डोंगर?
ऊस बाकी डोंगर नाही, भात वगैरे असते सगळं, सर्व पिकते.
म्हणजे तुमचं रान रस्त्याकडे असतं, पाटलांची रानं म्हणल्यावर.
नाही नाही, रस्त्याकडे
म्हणजे आता पन्हाळ्याच्या शेजारी रानांचा भाव वाढला जाऊ म्हणून म्हणलं.
नाही, नाही, तसं काही नाही, घर वगैरे
आता तुम्हाला प्रश्न हा विचारायचा आहे, तुम्ही ज्यावेळी मुंबईला व्यायाम करायचं तालमीत, बरोबर?
बरोबर.
तर तुम्हाला रेल्वेत चान्स आला पण तुम्ही गेला नाही, सर लांब आहे म्हणून.
हो.
ही तुमची जीवनातली चूक आहे असं तुम्हाला वाटतं का?
चूक आहे, बरोबर आहे. पण झालं कसं, ज्यावेळी मी खटावला जे भरती झालो, खटाव मेलमध्ये 12 पोरं खेळायला असायचे कंपनीचं त्यावेळी का नाही काम ह्याच्या गिरणी गटाच्या कुस्त्या असायच्या. प्रत्येक मेलची पोरं मेलची नाही, पुऱ्या भारतातल्या गिरणी गटात 8 वर्षे फसवतो.
तुम्ही गिरणी गटात नंबर आलाय तुमचा कधी? 8 वर्षे?
8 वर्षे.
गिरणीमध्ये म्हणजे मिलमध्ये?
होय. 85 पासून मी खेळतो गिरणीमध्ये. मेल लाईनला फर्स्ट नंबर माझा लागला.
क्या बात आहे, क्या बात आहे, क्या बात आहे.
आणि परत त्याच्यातून तालीम संघाच्या कुस्त्या असायच्या, तालीम संघाला 7 वर्षे फर्स्ट काढले.
अरे वा.
अहमदनगर, अमरावती, नागपूर.
ही सगळी अधिवेशन केली?
हा.
अरे वा. मग तुम्ही एवढं महाराज केसरीच्या पैलवानांच्या बरोबर राहिला, तुम्हाला एक स्वाभिमान वाटतो का हो? अभिमान वाटतो का हो?
काही मला काही वाटत नाही. हाय सगळे.
क्या बात आहे, क्या बात आहे. पण तुमचा आनंद काय माहितीये का, हमाली करणं हे थोडस दुर्दैवाची म्हणजे वाईट वाटण्याची गोष्ट आहे, मला माफ करा.
आहे ते मोठे पैलवान. नाही, जरा दिसते, बरोबर आहे तुम्ही म्हणताय.
पण तरी सुद्धा तुम्ही करताय.
मला कसं ह्याच्यामध्ये व्यायाम मिळतोय.
म्हणजे व्यायामासाठी, म्हणजे ह्यात आनंद शोधताय म्हणा.
व्यायाम पण मिळतोय आणि पैसे पण मिळतात.
पैसे पण मिळतात. त्यामुळे हा दोन्ही गोष्टी भाग आहे म्हणजे.
आता मी जर घरी असेल, शेती जर करायला तेवढा व्यायाम व्यायाम होत नाही.
व्यायाम होणार नाही.
मला. आणि आता मी सकाळी जर इथं उठलो, मी इथं दुकानात असतो, घरी असून ते काय नाही, सकाळी उठलो बाथरूम मधनं यायचं जरासा जोरबीर.
किती मारतो जोर तरी आता?
5-50 वर जास्तीत जास्त.
अहो, 5-50, 50 जोर म्हणजे लय झालं, पण वय किती? 64?
64 वय चालू.
आणि 50 जोर मारताय, 5-50 जोर मारताय.
50 जोर.
आणि बैठका?
व्यायाम जरा, योगासन.
बैठका?
बैठका तेवढेच.
मारताय?
थोडं थोडं मारायचं.
आणि म्हणजे 64 वर्षी सुद्धा व्यायाम करताय.
व्यायाम थोडा असल्याशिवाय.
यांच्याकडून शिकण्यासारखी गोष्ट आहे. हे पैलवान मी तुम्हाला हे यासाठी सांगतोय, ही माणसं दुर्मिळ आहेत. ही माणसं आता अस्त होत चाललेली आहेत. ही माणसं परत भेटणार नाहीत, कारण आजकाल सगळी मशिनरी आल्या, टेक्निकल दृष्टी आल्या आणि आज ही जी लोक आहेत ही लोक विसरत चाललेली आहेत अशा लोकांना. तर ही लोक फार महत्वाची आहेत. वय वर्ष 64 असून सुद्धा माणूस अजून 50 दंड मारतोय, बैठका 50, 5-50 मारतोय म्हणून सांगतात. 5-50 वेळा उठायचं आपला दिवसभर होतोय का? आता टॉयलेटला बसलं तर उठल्यावर चक्कर येते माणसाने, अशी परिस्थिती आहे माणसांची.
नाही होतं.
ही खरी परिस्थिती आहे साहेब पैलवान.
बरोबर बरोबर.
तुम्ही एवढ्या तर पैलवानकी केली, ह्यामुळं तुम्हाला बेशक मानधन जे म्हणजे तुम्हाला जे त्यात सक्सेस मिळालं नाही, म्हणजे तुम्ही महाराष्ट्र चॅम्पियन झाला नाही किंवा काही झाला नाही, तरी सुद्धा तुम्हाला वाईट वाटत नाही का या गोष्टीचं?
काही नाही मला वाईट.
हा?
काही फरक पडत मला काय, मी बाबा मी असा खेळतो आणि तसा खेळतो ह्यातलं सुद्धा काही वाटत नाही, काहीच नाही.
वाटत नाही? आणि मानधन तुम्हाला किती वर्ष मिळालं कुस्तीचं?
7 वर्ष सलग महाराष्ट्राला निवड झाली ना, कुठल्याही पैलवानाला, कुठल्या कोल्हापूर जिल्हा असू दे आणि कुठल्या सगळ्या जिल्ह्यातले जे निवड झाले त्या वर्ष एक वर्ष दुसऱ्या सामन्यापर्यंत त्यांना मानधन मिळतं.
काय मिळतं, किती मिळायचं तुम्हाला?
त्यावेळी किती मिळायचे, 500 रुपये महिन्याला.
मिळायचं, मग तेवढंच घ्यायचं.
तेवढंच.
आणि तुम्ही कुठे घ्यायचं, मुंबईत घ्यायचं का कोल्हापुरात घ्यायचं?
मुंबईत, त्यावेळी मुंबईत होतो.
बरोबर.
ज्यावेळी सामन्या दुसऱ्या वर्षी तुम्ही नाही निवड झाली की तुमचं बंद.
बंद जातं, बरोबर. मग युवराज पाटील वगैरे यांची कुस्त्या बघितल्या का? पैलवान युवराज पाटील, महाराज केसरी?
नाही. नाही.
रामा मानेची तुम्ही बघितली का?
राम माने.
परत तुम्ही बापू लोखंडेची कुस्ती बघितली का?
बापू लोखंडेची पण नाही बघायला.
आप्पा कदमाची, महाराष्ट्र केसरी आप्पा कदम, 1978चा महाराष्ट्र केसरी.
नाही.
विष्णू जोशीलकर, 86चा महाराष्ट्र केसरी.
त्याची पण नाही बघितली.
बरोबर. मग 85चा बापू मोळे, नामदेव मोळे?
नामदेव मुळे पण नाही महाराष्ट्राला मी बघायला.
बरं.
तिथं त्याच्यानंतर माझी
आप्पालाल शेखांची?
अप्पालाल शेख नाही हो, तुम्हाला सांगतो, बनकर. तानाजी बनकर.
हा, हिरामन बनकर, हिरामन बनकर, तानाजी बनकर.
नाही, तानाजी बनकर ही ज्यावेळी मी जायचो त्यावेळी ही महाराष्ट्र
मग तुम्ही ह्याला बघितलं असणार की तुम्ही सुळ, आबा सुळ, चंद्रकांत सुळ, परत तुम्हाला सांगतो दिलीप सिंग गाडीवाले वगैरे यांच्या कुस्त्या बघितल्या असतील.
काय त्यांची काही एवढी नावं आठवत नाही.
आठवत नाही. तुम्ही किती बैठका मारायचं, किती दंड मारायचं तुम्ही?
त्यावेळी? त्यावेळी कसं 100-150 बैठक मारायचे, 50 एक जोर.
थोडा डंबेल्स वगैरे असायचे. आमच्या व्यायामशाळा ह्याला मुंबई लक्ष्मीनारायण व्यायामशाळा दोन्ही व्यायाम होते. मातीचं पण आखाडा होता व्यायाम पण होता.
आणि मॅट पण.
हा.
तुम्हाला शिकवायला गुरु कोण होते त्यावेळी?
शिकवायला आमच्या इथं शेळके वस्ताद म्हणून आहे दोनोलचे, सदाशिव शेळके, ते तिथं वस्ताद होते.
बर, ते शिकवायला. हा. तुम्हाला राम सारंग वगैरे यांच्याबरोबर खेळण्याचा योगाला बोलण्याचा
हा, सारंग सारंग वस्ताद ते रेल्वेमध्ये.
हा, हा, हा. त्यांचा योगाला
फुकाऱ्याला हा येतात येतात फुकाऱ्याला याला राम सारंग हा आहे माहिती.
राम सारंग, राष्ट्रकुल पदवी मग
ते मुंबईत असायचे वस्ताद म्हणून मैदानावरती.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हो, बरोबर.
तुम्ही आणि आणि कोणाच्या कुस्त्या बघितल्या असं काय आठवतं तुम्हाला? आता 64 वर्ष वय जरा विस्मृती वाढलेली आहे आणि कामही करताय, पण मला एक अभिमान आहे की असा पैलवान की जो एकदम 64 वर्षापासून कुस्ती केला, अजून मजबूत आहे, अजून म्हणजे पोती उचलताय. किती किलो उचलताय पोत?
60 किलो बघा, दोन दोन.
60 किलोचं व 30 किलोचं?
60 30-30 किलोचे दोन घेतात. एक एक पोत्यांना आटपत काम. मग एका
मग आम्ही जर मग एका एक दोन घेणार
प्रत्येक जण आम्हाला घेतात आणि ते अजून सगळे व्यवस्थित आहे.
घेतलं. बरोबर आहे. मग आता खाणं जे असतंय तुमचं, त्यावेळी खाणं काय होतं? दूध वगैरे होतं का?
त्यावेळी दूध वगैरे असायचं.
काय काय असायचं?
दूध असायचं, मग इकडे तिकडे जेवण असायचं.
चांगलं मटण वगैरे असायचं का?
चांगलं मटन बिटन असायचं.
घरची परिस्थिती पहिली बेताची होती का अशी श्रीमंत आहे घराचं?
नाही असे नाही, हायला लेवल चांगली होती.
अशीच लेवल होती. बरोबर आहे. मग आता कुस्ती सोडून तुम्ही इकडे आलायसा, तुम्ही हे काम करतायसा. आता कुस्तीमध्ये जे नुरा कुस्ती प्रकार चालू आहे ह्याच्याबद्दल तुमचं मत काय आहे?
चुकीचं आहे.
हा?
चुकीचं आहे.
पहिलं नव्हतं का नुरा कुस्त्या?
पहिलं नव्हत्या नुरा कुस्ती, होतच नव्हती कुठे.
नाही, पड किंवा पाड.
नाही. हो, किंवा पॉइंट होतं त्यावेळी गादीवरती.
हा,
इथे कसं आहे आता, पॉईंट शिवाय कुस्त्या नसत्या.
बरोबर. त्यामुळे नुरा कुस्ती हे प्रकार चुकीचा आहे.
पॉइंटवर चुकीचं आहे.
बर.
पॉइंटचं बरोबर.
कुस्तीमध्ये व्यसनाधीनता वाढल्या, म्हणजे इंजेक्शन घेऊन पहिलवान कुस्त्या करतात म्हणा, त्याबद्दल तुमचं मत काय हो?
नाही नाही, ते काय नाही, ते चुकीचं आहे मला वाटतं.
करायला नाही पाहिजे हे असं
नाही, आणि ते बहुतेक करीत नसतील जास्तीच्या जास्ती.
असे प्रकार आहेत, पण ते व्हायला नको पाहिजे असं तुमचं मत आहे.
हवे, बरोबर आहे.
जाता जाता तुम्ही नवीन पिढीला संदेश काय देशील? तुम्ही आता शिकला जर असता तर तुम्ही एक चांगल्या कंपनीत नोकरी लागला असताना, चांगल्या ठिकाणी नोकरी लागला असताना, तुमचं शिक्षण काय झालं?
बरोबर बरोबर. माझं चौथी शिक्षण.
म्हणजे शिक्षण नसल्यामुळे तुम्हाला रेल्वे सुद्धा नोकरी लागताना जरा अडचण झाली असेल.
<laughs> नाही. हा हा, नाही त्यावेळी का नाही, कंपनी लाईनला दुसरी शिकलेला माणूस घेत.
घेत होतीच.
हा, मग मी ज्यावेळी खटावला राहिलो, आणि मी मेकॅनिकला राहिलो.
हा हा,
मी मेकॅनिकमध्ये मेकॅनिक खात्याला फिटर होतो तिथं.
बर.
तिथं जवळ 10-14 वर्ष त्या कंपनीत सर्व्हिस केली.
मग तुम्हाला काय हे मिळालं का नाही खोली?
कंपनी खोली अजून मिळाली नाही, पण नंबर आहे.
हाय, मग आईला मग मोठं करोडपती यायचं, मग तुम्हाला आता हायजॅक करायला पाहिजे, आम्ही उचलून न्यायला पाहिजे तुम्हाला,
आहे. <laughs> नाही, नंबर आहे. आमच्या कसं झालं खटावचं, बोरिवलीला मालकाने जागा दिली. बोरिवलीला त्या खटावच्या कामगारांना तिथं रूम मिळणार.
त्यात तुम्हाला मिळणार.
मिळणार.
अरे वा, क्या बात आहे. म्हणजे चांगली गोष्ट आहे की तुम्ही तसे सदन तुम्ही व्यक्तिमत्व आहात.
<laughs> आहे ते.
बरोबर आहे.
जाता जाता नवीन पिढीला तुम्ही काय सांगशील? नवीन खेळाडूंना, पैलवानांना काय सांगशील तुम्ही?
पैलवानांनी काय करायला पाहिजे, कमीत कमी 12-13 वर्षानंतर ह्या लाईनमध्ये पैलवानकीमध्ये तर पडणार, ज्याला पैलवानकी करायची आहे ते.
यायला पाहिजे. बर. आणि
व्यायाम व्यायाम इकडं तिकडं करणं हे, आणि छंद पाहिजे हो त्याला कुस्त्याचा.
छंद पाहिजे.
जे छंद असं ज्याला ओढ आहे ते ते तिकडं करतोच.
बरोबर बरोबर.
आता सध्यामध्ये कोण जास्तीत जास्त पोरं नाही आहे.
बरोबर.
तिकडे लक्ष देणारे नाही.
बरोबर. आता तुम्हाला एक जाता जाता हा एक प्रश्न विचारतो, गुरुचा आदर करावा का पैलवानाने?
करायला
हा?
करायला पाहिजे.
गुरुचा आदर कारण का बरं?
ती शिक्षण देतात ना आपल्याला, त्याच्याशिवाय तुम्हाला
मी आता हा प्रश्न विचारण्याचं कारण काय माहितीये का, आजकाल पैलवान आमचे किंवा कोण पण खेळाडू असू दे, तो गुरुचा आदर करायला बंद केले हो. ते गुरुच्या पायावर पडायला लाज वाटते त्याला, म्हणून साईडनं जातंय ते.
नाही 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 नाही, का पाया का पडू नये, त्यांनी शिक्षण द्या.
अपमान होतोय ना त्या कशाला पाया पडायचे एखाद्या माणसा पुढे वाकायचं?
अपमानाचा कुठे विषय येतोय? अपमान म्हणजे काय?
तुम्ही कधी गुरुचा आदर केला का?
म्हणजे आमच्या इथे वस्ताद होते, शेळके वस्ताद होते.
हा, पाया पडायचं हे फार मोठी गोष्ट आहे.
आणि ते एक पंच पण होते मुंबईमध्ये, सामन्याला पंच असायचे शेळके वस्ताद म्हणून.
बरोबर. हा. बरोबर. म्हणजे त्यांचा तुम्हाला आदर्श मिळाला.
हो हो.
आज पैलवान ज्ञानदेव पाटील यांच्याजवळ आलेलो आहे. एकदम शिडशिडी दिसणार तरुण पैलवान आहे, 64 वर्षे वय आहे. या पैलवानाचा इतिहास असा आहे की पैलवान फार मोठ्या गोष्टी करून आलेला पैलवान आहे. 7 वर्ष महाराष्ट्र चॅम्पियनसाठी खेळलेला आहे. महाराष्ट्र चॅम्पियन झालेले नाहीत पण खेळलेले आहे त्या गटाला आणि मानधन घेतलेलं आहे गव्हर्नमेंटचं.
हो, 7 वर्ष.
महाराष्ट्र चॅम्पियन न होता असा पैलवान आहे. आणि हे पैलवान आता सध्या लक्ष्मीपूर येथे हमाली करतात. हमाली हा त्यांचा म्हणजे गरज नाही, छंद आहे शरीर चांगलं ठेवण्यासाठी. म्हणजे कुठलाही धंदा बिझनेस हा छंदासाठी जर केला तर तो वाईट नसतो किंवा त्या गोष्टीला वाईट मानायचं नसतं, हे यांच्याकडून शिकायचं असं हे शिक्षण यांनी दिलेलं. त्यामुळे हमाल त्यांना खायचा दर्जा नसून एक पॅशन सुद्धा आणि त्याचं शरीर फिट राहणारी गोष्ट आहे. त्याबद्दल अशा एका महान पैलवानाला मी भेटलो आणि चांगला संदेश यांनी दिला, त्याबद्दल मी यांचा आभार मानतो. नमस्कार सर. नमस्कार.
नमस्कार.